कोणीकडनं आलाय नाही गाव माया का नी ला। माया काय मग बैलाला घेऊन एवढं लांबून आलाय काय करायला हा हेळवी ते पूर्ण हे सांगता आम्ही इकडे निमळकचे अजून तुमची नाही नाही म्हणजे आता ही कितवी पिढी आहे तुमची आमची आता बावीस आता मूळ मायका हे बैलाला घेऊन गावात बांबोड बोलवडी आंधळीला आराम बिराम आहे का नाही बैलाला आता उतरले की परत जा मग त्याचं खाणं पिणं कापरी आत्ता वैर कुठं जिथं थांबल तिथं चिकार प्रत्येक अच्छा अच्छा त्याचं काय चालतंय चालतंय तुमची पुढची पिढी पण करणार का हे म्हणतो ना आपण त्याला म्हणजे सगळं आपलं किती वर्ष आधीच किती वर्ष आधी अकराशे बावनच्या अकराशे बावन्न पासून तेव्हापासूनचा इतिहास सगळा आपलं सोळाशे ऐंशी सोळाशे ऐंशी अरे बापरे

पारंपरिक आपली एक पद्धत असते सगळे आपली पिढी दहा बारा वर्ष किती सत्तावीस पिढी सत्तावीस पिढीची रेकॉर्ड यांच्याकडं आहे म्हणजे विचार करा आपली मराठी कधीपासून आहे आणि महाराष्ट्र आपला कधीपासून आहे धन्यवाद जय महाराष्ट्र